विजय हा निश्चित आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की राजकीय जाणकारांचं मत असं आहे की जिकडे बार्शी आहे तिकडे सरशी आहे, असं जाणकारांचं मत आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की जर बार्शीतून सरशी पाहिजे असेल तर फक्त आमदार राजेभाऊ राऊतच लागतात. आणि त्यामुळं भाऊच्या अनुषंगाने भाऊची ताईंच्या पाठीमागे खंबीर साथ आहे, त्यामुळे बार्शीतून सरशी शंभर टक्के भेटणार आणि अर्चना ताई पाटील यांचा विजय निश्चित आहे, एवढंच बोलतो. आणि पुढील मार्गदर्शन अरुणभाऊ कापसेंनी करावं.
बोला बोला, ते त्यांनी बोललं मी सुरुवात होतो, सांगतो सगळा आढावा सांगतो गावात.
घ्या भाऊ, घ्या.
आज या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला संवाद साधण्यासाठी आपले तुम्हाला सर्वांचे नेते आदरणीय राजभाऊ राऊत या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यावर त्यांचे सहकारी रमेश अण्णा पाटील, पुलिसराव गायकवाड, केशवबापू घोगरे, या गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी. गाव तसं बारकं आहे, गाव लहान आहे,
हो हो.
पण आता कसं कसं बारकं कसं कसं ते आणि कळलं नाही. म्हणजे
जेव्हा जेव्हापासून बार्शीचा मतदारसंघ झाला आपला अनगर सोडून, तेव्हापासून आम्ही भाऊच्या पाठीमागे.
तुम्ही पार्टीला बस दुसरं राहिलं तर मायनस राहतं ना, त्यामुळं पार्टीला घ्यावं आपल्याला. बरोबर आहे. आम्ही महेश सावंत बरोबर असायचं, तुम्ही विरोधात असायचं, पण आता आम्ही तुमच्यावर आल्यामुळे तुम्ही घ्या सांभाळू, आता काय अडचण नाही. तुम्ही नाही आमच्याकडे आला, आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुम्हाला भरती करायला काय अडचण आहे? आम्ही आमचा प्रयत्न करतोय, आमच्या जवळचे सहकारी करतो, लगेच काय मेकअप होत नसतंय, पण या इलेक्शनला करू की आपण दाखवू. वैराग भागातील माणसं खरंच चांगले हे दाखवते तर आपल्याला एक वेळ आहे, नाहीतर म्हणजे काय वैराग भागात खरं आहे, गाठी भेटी नाही, ओळखी पाळखी नाही, कोण जात आहे इकडे जाईल तुळजापूरला जाते, पाचशे जात आहे माणसं, सगळं बाजारपेठ जवळ पडते आपला तुळजापूर, जास्तीत जास्त वैराग वैराग सुद्धा कमी, बार्शी तर विशेष नाही. त्यामुळं आपलं गाव जरी छोटं असलं तर मतभेद असतात, घर आहे, कुटुंब आहे, ही काय पर्याय नाही झाली गेली पंचवीस तीस वर्षापासून आहे. मी चाळीस वर्षाला राजकारणात आहे, मी प्रत्येक इलेक्शनच्या प्रचाराला येतोय, त्यामुळे मला प्रत्येक गोष्ट माहिती आहे, विरोधात कोण आहे, आपला कोण आहे. पण आता ती परिस्थिती राहणार नाही असं माझं मत आहे. तुम्हाला ज्यांच्याबद्दल वाटतं तो सुद्धा माणूस आपल्याबरोबर मदत करणार आहे, लगेच लगेच अवघड असतंय.
पार्टी बदलणं म्हणजे दुसरा नवरा केल्यासारखं काम असतं. मी त्यातलं गेलो, खरं सांगितलं मला दुःख असतं ते सहजासहजी माणूस बदलत नाही. त्याच्या त्यात लहान कार्यकर्ता तर बदलायचं लय अवघड आहे. मोठा एका म्हणतो गप्पन जाऊ दे, पण या गावात सुद्धा आपल्याला लीड पाहिजे. लीड मिळवण्यासाठी काय करावं लागतं ते मला सांगा, त्या पद्धतीनं ती जोडणी आपण करूया. लीड शंभर टक्के मिळणार आहे. तुम्ही तुमचे प्रामाणिक तुम्ही आहातच, पण तुम्हाला कमी पडते ती माणसं आपण घेऊ बरोबर. अडचण आहे का तुमची काय?
नाही, काय अडचण नाही.
मग त्यांच्याशी मी माझं बोलणं झालंय, मी भाऊजी त्यांची गाठ घालतो आणि मग तुमचं गाव मग एकमुख होण्यासारखी परिस्थिती आहे, आहे का नाही?
ते काही
हा, तुमच्या अडचण असेल तर आमच्या अजिबातच नाही.
काही अडचण नाही, विषय अडचणीचा नाही, पण ते दोन ग्रुपसाठी येऊन काय हे करणं ह्या गोष्टी काय आम्हाला मान्य नाही. ज्या टायमिंगला भाऊ ना त्यांनी मला भेट दिला, मग तुमच्या तोंडावर येणार आमचे मतदार आहेत म्हणून तुम्हाला रिअल सांगतो, गाव संघ संगमनेर जे आहे ते प्लस मध्ये बघूया काय जर नाही कुठं दिला आता पाटील होता का थोडा वेगळा होता ह्या
बरं ठीक आहे, असं तुम्ही प्लस होत असेल तर आपण तुमच्यावर राहू दे की आपण घ्यायचं थांबू.
नाही नाही घ्यायला काय अडचण आमची काय विरोधच नाही,
नाही नाही, तुमचं समजा इच्छा असेल तर आपण काय प्रयत्न करणार नाही. आणि इलेक्शनचं पुढं पुढं असतं सहा महिन्याने. आज काय लोकसभा निवडणूक आहे, ट्रेंड बघू, एका लुगड्यानं काय म्हातारा होतं का माणूस, बघू ना मदत करून काय फरक पडणार आहे. पण सगळ्यांनी विरोध केला म्हणल्यावर मग आम्ही तर कशाला आहो? तुम्ही जर असं म्हणलं
नाही, आमची काय हरकत नाही.
विरोध नाही आमचा.
विरोध असेल काही कारण नाही. पण भाऊला सांगितलंय सगळे आमच्या विरोधाची माणसं तुमच्या विरोधात आता तुमच्यावर येणार आहेत, येणार आहे का नाही? पहिल्यांदा येणार की म्हणजे काय अडचण आहे मला? मला मतं पाहिजे, मला काय करायचं आहे? काम सांगा, मतं द्या, तुम्ही एकमेकात भांडू नका, त्यांचं ही सगळं चालू असतंय. त्यामुळं तुम्ही तुमचा ग्रुप आता चांगला झालाय, अडचण नाही, पण ह्याच्यापेक्षा चांगला होईल. आणि एका इलेक्शनला सगळे निवडून गेलं, पुढच्या इलेक्शनला करतील. असं आपण कुणाला बांधून घेऊ शकत नाही. पुढच्या इलेक्शनला काय करतो, घरातली माणसं ऐकत नाहीत आपल्याला. आता दिवस तसे नाहीत, माणसं थोडं वाकडं बोलतात, त्याच्यापेक्षा जास्त वाकडं बोलतात. त्यामुळं गोड बोलून सांभाळून व्यवस्थित सांगूनच करावं लागेल. आणि सांगायचं आपल्याला भाऊला लीड द्यायचं, ती विधानसभेला बघू ना काय करायचं. माझं तर म्हणणं बिनविरोध करायचं चालू आहे, इलेक्शन लावायचं नको. निवडणूक ही लागली पाहिजे. निवडणुकीत माणसाचा कस कळतो, माणसाची किंमत कळते. निवडणूक नसली लागली तर आपल्याला कोण भेटायला असतं सांग. त्यामुळे निवडणूक व्हायलाच पाहिजे, पण ही निवडणूक आता चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. आणि शेवटचं गाव आहे, पण या गावाला लीड मिळाला की तालुक्यात सगळीकडे लीड मिळतो, माझी खात्री आहे. त्यामुळे या गावाला आम्ही पहिल्यापासून महत्व दिले.
पहिल्यापासून. आणि या गावामुळे शेवटच्या पेटीचा विजय होतो ह्या मतदारसंघाचा, बरोबर आहे का? त्यामुळं तुमचं गाव अतिशय महत्वाचं आहे. गौडगाव सुद्धा कमी, पण तुमची कमी मत आहेत, पण गॅरंटेड मत आहेत. म्हणून तुम्ही सगळ्यांनी एकोप्यानं राहावं, भाऊच्या मागं आपली ताकद उभा करावी. भाऊला तुम्ही नुसता आमदार करा, मी म्हणतो वर वरी जाऊ द्या म्हणतोय. ते उठलं आज खासदारकी होती का, नका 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 म्हणजे आठ दिवस पळून झाले. सगळ्याची अडचण झाली ते आपल्या सगळ्या लोकांची. आठ महिने तिकडं संसदेला अधिवेशन असतं, थांबावं लागतं. ह्यांना दोन दिवस झोप लागत नाही, महिला झोपायला म्हणजे बारशीकडे उसं करून झोपते, काय होते कोणाला ठाऊक. मग अशा माणसाला तिकडे पाठवून काय करता? योग्य माणूस योग्य ठिकाणी आहे. आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, सहकार्य करावं अशा अपेक्षा आहे. अडचणीला सोडवला ते आहे, प्रचार करायला आम्ही आहे. काम नाही झालं म्हणून आम्ही सांगू, तुम्ही त्यांना सांगितलं त्यांना विचारा.
भैया थांब जरा, थांब.
दोन मिनिट थांब. किती मतदान आपलं?
साडेसात
पाचशे कोण होईल?
साडेसातशे
पाचशे होईल, पाचशे साडेपाचशे.
साडेपाचशे मध्ये
साडेपाचशेत कसं होईल तुमची परिस्थिती? मी आकडेवारी बोलतो, मला
तीनशे प्लस तर शंभर टक्के आम्ही होतो गॅरंटी.
हा तुमची तीनशे प्लस आहे, बघायची गरज नाही राव.
गॅरंटेड.
हरकत नाही. मग अजून दोनशे टाकायची ही जबाबदारी मी घेतो. तुम्ही तीनशे केले की दोनशे टाकायची जबाबदारी आपल्याकडे. हाताला शेगावाची माणसानं बाहेर व्हायचं, बोटाला शेगावाची माणसं बाहेर व्हायचं, त्याची माणूस उभा करतो तुमची. बघू कुणाची काय पावर आहे. तुम्ही तीनशे केली, माझी दोनशे दिली तुम्हाला, झालं शंभर टक्के गाव, काय अडचण आहे? अशा पद्धतीने जरा चुरशीनं काम करूया. या ठिकाणी आला, आम्हाला बोलवलं, भाऊचा सत्कार केला, त्याच्यावर आमचाही केला. खर्च काही जास्त झाला नाही तुमचा, पुन्हा एकदा बोलवा, असंच बोलत राहा. मोठ्या पाण्याला बोलवा, आम्ही काय शाकाहारी माणूस आहे, पण तरी बोलवा.
तुम्ही येत राहा,
हा येतो.
शाकाहारी आहे भाऊ, शाकाहारी.
बोलायला आम्ही कधी पण चालत तुम्ही येत जा.
मग तर लई गोड झालं, शाकाहारी तुमची होत नाही.
तुमच्या जुन्या मित्रासारखं नाही.
तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मान सन्मान दिला याच्याबद्दल आभारी आहे. आपण येत्या इलेक्शनला ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, त्या पद्धतीने या निवडणुकीला लक्ष द्यावं लागेल. गरज पडली तर आपली बाहेर असलेली माणसं सुद्धा आणायला लागतील. लीड वाढवायचं म्हणजे आम्हाला टेन्शन आहे. आपली जी माणसं आहेत दहा वीस टक्के वीस पटीवर वगैरे माणसं आहेत, इकडे तिकडे माणसं आहेत, ती सगळी बोलून घ्यावी लागतील, काम करावं लागेल. आपल्याला खर्चाला तरतूद केलेली आहे, सांगितलं माहिती असेल तुम्हाला सगळ्यांना. तिकडे कुणाला काय मिळालं नाही, पाणी पिऊन आले नुसती, जी गेली ना नुसती पाणी पिऊन आली.
आपल्याला इतकं समाधान पहिल्यांदा व्हायला लागलं असं तर निंबाळकरांना सर गुळण शेंगा काय खायचं नाही काय नाही, बाजा भाकरी जाऊ का होता तसा नाही, आपल्या लोकांना ती सवय पण लागलेली आहे.
काल होत होता.
त्यामुळे आपण काय हायफाय माणसं नाही, आपण सगळ्यांनी आता आपले दिवस चांगले, नेत्याला दिवस चांगले म्हणले की आपले चांगले, नेता का वाटला म्हणजे आपलं त्याच्यापेक्षा जास्त वाटलं. त्यामुळं नेता पॉवरफुल आहे. मोदीचं कशा बोलू, एवढं वरचं काय एवढं आपल्याला कळत नाही, पण तालुक्यापुरता नेता पॉवरफुल आहे. त्यामुळे तुमची पॉवर अशीच राहिली पाहिजे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ तुम्ही सांगितल्याबद्दल एक दोन प्रश्न मला उत्तर द्यायचे आम्हाला, जेणेकरून भाऊंना नामदार बघायचं आम्हाला, बरोबर.
नको नको, मला बघायचं.
आणि त्याच्याबद्दल कोणी आलं अगर ह्या गोष्टीचा जो तुम्ही सांगितलं आम्हाला की सहाशे पैकी सहाशे मतदान भाऊंना कसं पडेल ही आमची इच्छा आहे. पण तुम्ही ज्या प्रकारे बोललात की बाबा समोरचे मतदान तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घेऊ, तेवढा शब्द पाळा तुम्ही.
चांगलं आहे,
आम्ही कधीच भाऊ, आम्ही काय भाऊ आम्हाला काय नाही केलं तर आम्ही भाऊंना कधी जिंदगी सोडणार. आम्ही जोपर्यंत आहे लाखपर्यंत आम्ही भाऊन बरोबर, आम्हाला कुठली काय कुठली अपेक्षा नाही, काय नाही.
असेच कार्यकर्ते पाहिजे.
आमचा पक्ष म्हणजेच भाऊ आहे.
कारण आम्ही आज परवा मिटिंग घेतली भाऊ बारकून आल्यानंतर आपल्या मेन सगळ्या लोकांची, त्या टायमिंगला आमच्या याच्यात वाटत होतं काय कोणाला वाटलं मोदीला पडायचं आमच्या देशात, सहज आमचे चर्चा चालली. त्यांनी एक सांगितलं आपल्याला कुठला पक्ष पाहिजे ना, आपल्याला एकच पाहिजे, आम्ही राजभाऊ राऊत आमदार आहेत यांना फक्त पाहतो आम्ही, याच्यापेक्षा आम्हाला पक्ष कुठल्याही पक्षाची देणं घेणं नाही, आम्हाला राष्ट्रवादी नाही, भाजप नाही, आता कुठलाही पक्ष, आम्ही फक्त एकच पक्ष पाहतो की राजभाऊ राऊत, याच्यापेक्षा आम्हाला काय समजत नाही आम्हाला.
हीच प्रचार महत्वाचा आहे, ह्याच प्रचारात मतं पडू. हा.
तुमचं मार्गदर्शन भाऊ.
बोलायचं आज उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, सर्वांनी या ठिकाणी या भाऊला अरुण भाऊला सांगू इच्छितो भाऊ, खरोखर संगमनेरमध्ये मला तांब्याचा एक पाण्याचा तांब्या भरून द्यायला माणूस नसायचा, म्हणजे आमची सगळी आता टीम आहे ना भाऊ, जबरदस्त झालेली. त्याच्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे सगळ्यांचा की एवढी जीवाभावाची सोबती या ठिकाणी मी प्रत्येक गावागावामध्ये आज निर्माण करू शकतो. आज या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मित्रांनो, आज संपूर्ण बार्शी तालुक्याचं भवितव्य अवलंबून असलेली ही निवडणूक. आज आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि जिद्दीनं मी अत्यंत आग्रहाने मग भाऊनी सांगितलं की मला सुद्धा साहेब म्हणले ते फडणवीस साहेब, राजेभाऊ आता खासदारकीला तुम्हीच उभं राहा. मी म्हणलं माझं चोपन्नच वय आहे साहेब, म्हणलं इकडे दिल्लीला नका पाठवू, कारण मला बार्शीशिवाय खरंच अरुण भाऊ मला करमतच नाही. अण्णाला माहित आहे किंवा काय का, तर आपल्या बार्शीचा बॅकलॉग आणखीन भरून निघालेला नाही. माझं पूर्ण समाधान या ठिकाणी झालेलं नाही. जरी आज अडीच हजार कोटी रुपयाचा निधी आपण बार्शी तालुक्याला आणला, कारण मी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना मला सार्थ अभिमान आहे की संगमनेरमध्ये मला थोडं कमी जास्त मतं मिळायची किंवा येताना जाताना असा मला संचच नसायचा, कोणीतरी तात्पुरतं माझ्याबरोबर असायचं, परंतु हक्काची माणसं या ठिकाणी बहु झाली. आणि त्यावेळेस फडणवीस साहेब मुख्य, मी माझे आमदार होतो, फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. आवर्जून मी संगमनेरचा साठवण तलाव मंजूर करून घेतला राम शिंदे साहेबांकडनं, त्यांच्याकडनं. आणि त्या ठिकाणी तो साठवण तलाव पण पूर्ण झालाय. थोडंफार डागडुजीचा विषय आहे ते पण आपण करून घेऊ. आम्ही तलावावरती पण आपण भेटायला गेलो होतो, त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि दुसरा सुद्धा आणखीन एक बक्षीस म्हणून दुसरा साठवण तलाव तुम्हाला ताबडतोब आता जुलैमध्ये आपण सुद्धा पूर्ण करू. अशा रीतीनं हा संपूर्ण जो भाग आहे, रौळगाव, संगमनेर, गौडगाव, मालेगाव, हा जो पट्टा आहे अरुण भाऊ, त्या भागाला फक्त आता तुमच्या जवळला ती पाणी जी तुळजापूर राहणार तुळजापूर तालुक्यातनं मला फक्त ती त्यावर एकदा तुम्ही चला, सगळे अधिकारी टेक्निकली ज्या पद्धतीने उपसाशी भिजणार आहे.
सोडायचं फक्त लय किरकोळ आहे.
मला आपण फक्त मला तिथे घेऊन चला, आपण एकदा जाऊ. आणि त्या ठिकाणी साखर कारखान्याचा विषय हातामध्ये घेतलेला आहे, वराच्या पाणी पुरवठ्याचा विषय, आणि सगळ्यात महत्वाचं ही जी कंपनी सगळी तुळजापूरला जाते, तुळजापूरला पण जावा, जगदंबेचं पण दर्शन घ्या, पण भगवंताच्या पण चरणी त्या ठिकाणी दर्शन घ्यायला येत जावा. कारण तुम्हाला आता गुळगुळीत तीनशे शहात्तर कोटीचा रस्ता अखंड तुळजापूर ते बार्शी एकदम आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचंय. आणि राणादादा पाटील माझे मित्र आहेत, चांगलं काम करणारे व्यक्तिमत्व आहे. कौडगावच्या एम I D C ला सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि अर्चनाताईच्या बाबतीमध्ये तर आता इकडल्या बार्शीपेक्षा तुम्हाला जास्त माहिती, त्या जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष होत्या, त्यांचं एक धडाडीचं नेतृत्व म्हणून सातत्यानं त्या ताई काम करत आलेले आहेत. आणि हा खासदार आपला त्या ठिकाणी होणं आणि नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करताना मत देणारा खासदार आपल्या बार्शीचा असणं, आणि आपण बार्शीकरांनी जिकडे बार्शी तिकडे.
सरशी करणं म्हणजे आपली आतापर्यंत जी आपल्या तालुक्याला न्याय दिलाय सरकारनं त्याच्यापेक्षा आपल्याला जास्तचा न्याय घ्यायचा. कारण या ठिकाणी आपण पाहतोय साध्या साध्या गोष्टी आहेत, परंतु त्या शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून किती महत्वाच्या आहेत बघा. आज आपण पूर्वी मराठवाड्याला पंच्याहत्तर टक्के आपली बॉर्डर आहे. आपण पंचायत समिती नगरपालिकेचा सुद्धा ठराव केला आम्हाला मराठवाड्याला घ्या म्हणून, कारण शेजारी पीक विमा मिळायचा, नुकसान भरपाई मिळायची ना आपल्या इकडं काहीच नसायचं. परंतु दोन हजार एकोणीस पासून, त्याच्या अगोदर पण दिले फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना, आणि खास करून दोन हजार एकोणीस ते आता चोवीस जवळपास चारशे बावीस कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी आणला. सततचा पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ, फळबागाचं अनुदान, येलो मोजॅक, दुष्काळ, सगळं कुठलाही निधी आता आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ, सगळ्यात जादा शेतकरी बांधवांना ताकदीनं पाठीमागे उभारणारा तालुका म्हणलं तर बार्शी तालुक्याचं नाव त्या ठिकाणी सर्च केला तुम्ही तर त्याच्यामध्ये दिसून येईल. अशा पद्धतीचं शासनानं पण आपल्या शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार राहिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून माननीय मोदी साहेबांना आपण पंतप्रधान करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला भरघोस असं सहकार्य केलेलं आहे. आणि त्याची उतराई म्हणून आपण या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांचं घड्याळ चिन्ह आहे, या घड्याळ चिन्हाच्या पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं बांधवांना निवडून द्यावं अशी या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो आणि ताकदीने या ठिकाणी लीड द्यावा. कुठलंही काम कधीही आणि तुम्ही कधी पण मला बोलवा, फोनवर सांगा, तुम्हाला सगळ्याला माझा अनुभव आहे. आता सगळेजण फोन करतात, मी फोन तर उचलतो, थोडा वेळ लागला तर महागारी करतो. एक माझ्या जीवनामध्ये असा फोन नाही की मी उचलला नाही आणि तो महागारी केला. प्रत्येक फोन, प्रत्येक फोनचं मेसेज आलेल्याचं काम करून देतो, फोन आलेल्याचं काम करून देतो. थोडा मीटिंग मध्ये कार्यक्रमात असला तर महागारी फोन करतो, विचारतो काय काम आहे ती, आणि ते काम करून सांगतो काम केलं मी. आणि इकडं नुसती बोक्षगिरी, मी टामी दिली कुठं टिकाव गोळ्या दिलं काय दिलं. असली बंडलबाज माणसं नव्यानं निर्माण झालेले. शोपीस, शोपीसपेक्षा ओरिजिनल काम करणाऱ्या माणसांकडे या ठिकाणी पाहावं आणि कोण कशा पद्धतीनं काम करतंय या गोष्टीकडं सगळ्यांनी पाहावं. आज या ठिकाणी सगळ्या जणांनी आज संगमनेरमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी दिसलं. तुम्ही मताधिक्य तर देणारच आहे, तरी पण तुम्हाला योग्य वाटत असेल तुमच्या गावकऱ्यांनी तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही जो निर्णय घेताल तो आयुष्यभर मला मान्य असेल. जसं तुमचं माझ्यावरती प्रेम आहे तसं माझं शेवटपर्यंत तुमच्यावरती प्रेम राहणार आहे. तुम्हाला एक गुंजभर पण अंतर देणार नाही, एवढा शब्द मी एक तुमचा मुलगा भाऊ म्हणून या ठिकाणी देतो. आणि आपण सर्वजण जिद्दीनं या ठिकाणी ताईंना लीड द्याल अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही आला हो राजे भाऊ.
आपलं पुढे.